नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चिंचाळे या ठिकाणी ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. मैदानाला प्रारंभ झालेला आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की या आजच्या मैदानामध्ये अनेक दिग्गज पळताना पाहायला देखील मिळतील, काही अनेक दिग्गज पळताना पाहायला मिळणार नाहीत मित्रांनो. तर या मैदानात आपल्याला मथुर पळताना पाहायला मिळणार आहे, मिळणार नाही. लखन पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. वेगाचा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे, पळणार नाही. त्याचबरोबर विठ्ठल नानांचा तेजा पळताना पाहायला मिळणार नाही. बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळताना पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच एक तीस ते चाळीस टक्के मैदानाची पाहण्याची उत्सुकता कमी झालेली आहे मित्रांनो या दिग्गजामुळे. तर मित्रांनो, आपण मथुर का पळताना पाहायला मिळणार नाही? तर मित्रांनो, मथुर काही दिवसापासून थोडासा आजारी असल्यामुळे मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर वेगाचा शेवट का पळताना पाहायला मिळणार नाही? तर वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो उद्या मैदान असल्यामुळे आज आपल्याला वेगा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळणार नाही. दिवाण्या तेजा दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, पण तेजा आपल्याला पायाला दुखापत असल्यामुळे तेजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही. तर असे लखन मित्रांनो काही दिवसापासूनच थोडासा आजारी असल्यामुळे लखन देखील पळताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न बकासूरच्या पायऱ्याचा. मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्याचा अंदाज लागणं कोणालाही समजणार नाही, कारण की सर्वांना वाटत होतं आजच्या मैदानात कंदूरचा राजा, उर्मिलता यांचा राजा आणि बकासूर पाळणार. पण मित्रांनो, अनेकाची स्वप्ने ही स्वप्नच राहिली, कारण की आज एक नंबर गटातच कंदूरचा राजा आणि साई आनंदी पळाला आणि सगळ्यांच्या मनातला प्रश्न दूर झाला. पण मित्रांनो, एवढं सांगतो की बकासूर आज एका नवीन चेहऱ्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आणि सर्वांना वाटत होतं कंदूरचा राजा आणि बकासूर एक नंबर गटात पळेल, पण नाही, जिथं पैराच नाही तिथं एक नंबर गटात बकासूर पळणार नाही. मग बकासूर गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये एक आणि गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये एक अशा दोन चिठ्ठ्या आहेत. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये न पळता आपल्याला बकासूर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये शंभर टक्के आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. तर नक्कीच आपण जे नंदी आज मैदानात नाही त्यांना शंभर टक्के मिस करेल आणि जे मैदानात असतील त्यांना नक्कीच आपण मनापासून शुभेच्छा देईल. आणि बकासूर नक्कीच कोणासोबत पळेल हे सर्वांना लवकरच समजेल. तर मित्रांनो, कंदूरचा राजा आणि साई गटपात झालेले आहे एक नंबर गटात. धन्यवाद.